श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत की गणपती बाप्पाची जन्मकथा. तर पहा, गणेश चतुर्थी गणपती बाप्पाची जन्मकथा. मित्रांनो, गणेश चतुर्थी हा आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचा जन्माचा दिवस आहे. शिवपुराणात केलेल्या उल्लेखात असे दिले आहे की एके दिवशी देवी पार्वतीने नंदीस आपला द्वारपाल म्हणून ठेवले आणि देवा पार्वती स्नान करण्यासाठी गेल्या. तेव्हाच महादेव तिथे आले आणि नंदीचे काही न ऐकता ते देवी पार्वती स्नान करत असलेल्या स्नानगृहात गेले. यामुळे देवी पार्वती अपमानित झाली. त्यांना खूप राग आला. मग पार्वतीने तिच्या सखी जया आणि विजया यांचे ऐकत आपल्या शरीराला लावलेला हळद आणि चंदनाचा लेप हा लेप काढून देवी पार्वतीने एक छोटासा गोळा तयार केला आणि त्यापासून एका सुंदर पुत्राची मूर्ती निर्माण केली आणि त्या मूर्तीत प्राण फुंकले. देवी पार्वतीने तिच्या या पुत्रास तिचा अनुचर म्हणून नियुक्त केले. एके दिवशी आपल्या याच पुत्राला देवी पार्वती द्वारपाल म्हणून नेमतात. माझे स्नान होईपर्यंत कोणालाही आत येऊ देऊ नकोस अशी स्पष्ट आज्ञा देतात आणि स्नान करण्यासाठी स्नानगृहात निघून जातात. तेव्हाच महादेव तिथे येतात. देवी पार्वतीचा तो द्वारपाल म्हणून नेमलेला पुत्र त्यांना स्नानगृहात जाऊ देत नाही. तो बालक सांगतो की माझ्या मातेची अशी आज्ञा आहे की मी स्नानगृहात कोणालाही प्रवेश करू देऊ नये. माझी माता आत्ता स्नान करीत आहे म्हणून तुम्ही स्नानगृहात प्रवेश करू शकत नाही. महादेव त्या बालकाला विचारतात, तू कोण आहेस आणि मला स्नानगृहात का जाऊ देत नाहीयेस? बालक म्हणतो, मी कोण आहे ते सोडा, तुम्ही आधी इथून निघून जा. बालकाच्या अशा स्वरात बोलल्याने महादेव संतापतात. त्या कुमारासोबत महादेव यांचा खूप वाद होतो. मग बालकाला त्या स्नानगृहापासून हटवण्यासाठी अनेक देवता प्रयत्न करतात, पण सर्वजण यात अपयशी ठरतात. तो बालक त्यांना युद्धात पराभूत करून टाकतो. तेव्हा शेवटी संतप्त झालेले महादेव रागात यांच्या त्रिशूलाने या बालकाचे मस्तक धडापासून अलग करतात. जेव्हा देवी पार्वती स्नान करून बाहेर येतात तेव्हा त्यांना घडलेला सर्व प्रकार दिसून येतो. हे पाहून देवी पार्वती क्रोधित होतात, सृष्टी नष्ट करू लागतात. मग सर्व देवांनी प्रार्थना केल्यावर, क्षमा मागितल्यावर देवी शांत होतात आणि बालकाला पुनर्जीवित करावे आणि त्या बालकास सर्वात पूज्य स्थान दिले जावे अशी मागणी महादेवाकडे करतात. महादेव देवी पार्वती यांच्या मागणीस होकार देतात आणि आपल्या गणांना आदेश करतात की पृथ्वी तलावावर जा आणि सगळ्यात आधी जो प्राणी दिसून येईल त्यांचे शिर कापून घेऊन या. गण पृथ्वी तलावावर येतात तेव्हा सर्वप्रथम त्यांना हत्ती हा प्राणी दिसून येतो. मग गण त्या हत्तीचे शिर कापून घेऊन महादेवासमोर उपस्थित होतात. मग तेच हत्तीचे शिर महादेव त्या बालकाला धडावर लावतात आणि त्या बालकास पुनर्जीवित करतात. यानंतर महादेव आणि पार्वती यांनी या बालकास स्वपुत्र म्हणून स्वीकार केले. गज म्हणजे हत्ती, आनन म्हणजे मुख, दोघांचा मिळून अर्थ हत्तीचे मुख म्हणजेच गजानन असा होतो. महादेवाने हा बालकास गणांचा देव म्हणून गणेश असे नाव प्रदान केले. हे सर्व घडले तो दिवस चतुर्थीचा होता, म्हणून या दिवसाला तेव्हापासून गणेश चतुर्थी म्हणून महत्त्व प्राप्त झाले आणि हा दिवस तेव्हापासून गणेश चतुर्थी म्हणून साजरा केला जाऊ लागला. तर पहा, गणेश जन्माची आपण कथा आता पाहिली, त्या संदर्भात आपण कथा ऐकली. तर पहा, आजचा व्हिडिओ हाच होता की गणपती जन्माची कथा. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.